करा उपकार.
तुका म्हणे जाते सनकादिक ध्यात, ते आमुचे कुलदैवत पांडुरंग.
ते आमुचे कुलदैवत पांडुरंग,
ते आमुचे कुलदैवत पांडुरंग.
तुका म्हणे ज्याचे सनकादिक ध्यात, ते आमुचे कुलदैवत पांडुरंग, ते आमुचे कुलदैवत पांडुरंग, ते आमुचे कुलदैवत पांडुरंग.
तुका म्हणे ज्याते सनकादिक ध्यात, ते आमुचे कुलदैवत पांडुरंग. म्हणजे सनकादिक संत कोणाचं ध्यान करतात? पांडुरंगाचं ध्यान करतात. म्हणजे सनकादिक संत कोण झाले? वारकरी झाले. जे पांडुरंगाचं ध्यान करतात, पांडुरंगाचं भजन करतात, पांडुरंगाच्या दर्शनाला जातात, त्यांना काय म्हणतो आपण? वारकरी म्हणतो. म्हणून सनकादिक संत हे काय आहेत? वारकरी आहेत. सनकादिक हे त्यांनी पहिले वाले संत आहेत आणि पांडुरंगाचे भक्त आहेत, हे त्याच्यातून त्यांनी मला अशा पद्धतीने कळतं. जिथं बद्रिकाश्रम म्हणजे काय तुम्ही ऐकतात ना सर्वजण, भगवंताचे आपल्या भारतवर्षामध्ये अनेक ठिकाण आहेत महाराज, अनेक स्थान आहेत. त्याच्यामध्ये उत्तरेत जर आपण पाहिलं तर भगवान बद्रीनाथ रूपानं वास्तव्य करतो. तो त्यांनी मांडी घालून बसलेला आहे, त्याला चार हात आहेत बद्रीनाथाला, आणि तो डोळे बंद करून असे त्यांनी दोन हात त्यांना असे ठेवलेले आहेत आणि ध्यानस्थ मुद्रेमध्ये अशा पद्धतीने ध्यान करतोय. जर कोणी बद्रीनाथाला गेला असेल तर त्यांनी पाहिलं असेल महाराज. आता तिथं गेलो ना दर्शनाला आपण की फार गर्दी असते बद्रीनाथाला, त्याचे कवाडच अक्षय तृतीयेला उघडतात, मग लोक यात्रेकरता जातात, पण भगवंताच्या मूर्तीचा शृंगार केलेला असतो. मग शृंगार केल्यामुळे ते सगळी मूर्ती दिसत नाही पूर्ण. आम्ही गेलो एकदा, आम्ही दोनदा गेलो बद्रीनाथाला, पण ज्यावेळेला एकदा गेलो त्यावेळेला संध्याकाळची आरती व्हायची वेळ होती आणि त्या सायम आरतीच्या वेळेला शृंगार उतरवतात, शृंगार उतरवतात, नुसतं उतरवत नाहीत तर देवातल्या गळ्यातला हार काढायचा, लोकांमध्ये फेकायचा, असे त्यांनी महाराज बरेचसे गोष्टी ते लोकांना प्रसाद म्हणून देऊन टाकायच्या. म्हणून ते ते वाटायचं काम चालू होतं आणि संपूर्ण मूर्तीवरचे वस्त्र अलंकार सगळे बाजूला काढले होते आणि शालिग्राम शा शालिग्राम शिलेची असणारी ती मूर्ती आहे आणि एवढीच त्यांनी मूर्ती असेल, अशी सुंदर असणारी भगवंताची मूर्ती आहे आणि ध्यानस्थ बसणारी ती भगवंताची मूर्ती प्रत्यक्ष पाहायला मिळाली. त्याला पाहिलं ना महाराज असं हृदय भरून आलं, काय सांगायचं, देवाबरोबर याच वेळेला तू घेऊन आला. हा, आधी पण नाही, नंतर तर बंदच होणार होतं, बरोबर त्या शेवटच्या टोकाला त्याच्या समोरच जाऊन उभं राहता आलं आणि त्याला प्रत्यक्ष पाहता आलं. मूर्ती अशी प्रत्यक्ष पाहिली. म्हणतात ती मूर्ती त्यांनी महाराज अधर्मी लोकांनी आणि अलकनंदेच्या पात्रात टाकून दिली होती, फेकून दिली होती अलकनंदेच्या पात्रामध्ये.
मग त्याच्यात नारद कुंड आहे, त्या नारद कुंडात टाकली होती. आद्य शंकराचार्य त्यांनी महाराज गेले, त्यांनी अनुष्ठान केलं आणि देवालाच विचारलं कुठं आहेस तू सांग मला. मग देवानं स्वप्नात जाऊन सांगितलं हा की मी अलकनंदेच्या पात्रात आहे आणि नारद कुंडामध्ये आहे. त्यांनी एवढा वेग अलकनंदीला आहे, भयंकर प्रवाह, ते एवढ्या प्रवाहात शंकराचार्यांनी त्या अलकनंदेच्या कुंडात उडी मारली, नारद कुंडात. आणि उडी मारून त्यांनी महाराज तळात जाऊन शा ती मूर्ती अशा पद्धतीने आणली आणि बद्रीनाथाची पुनर्स्थापना केली. काय उपकार आहेत महाराज आपल्यावर त्यांचे. हा, हे आपल्या लोक आपल्या लोकांना माहीत नाहीत महाराज, हे खरंच आपल्याला त्याचं ज्ञान नाही. काय त्यांनी काय करावं लोकांकरता अजून तुम्ही खरं सांगा, आणि आपल्याला त्यांचं नाव सुद्धा घ्यावंसं वाटत नाही. हा, म्हणून त्यांनी हा, आपलं थोडं आपलं एक जीवन त्यांनी त्यांच्या नावावर त्यांनी समर्पित करून टाकलं, काहीच केलं नाही महाराज आपण. हा महत्वाचा विचार आहे. आपलं जीवन आपण त्यांच्या चरणावर समर्पित केलं तरी थोडंच आहे, नाही तर जन्माला येऊन काय करणार आहोत आपण? जर आपण हे धर्मकार्य केलं नाही आणि आपण जर भगवंताचं भजन पूजन ध्यान साधना सत्संग हा भगवंताच्या सानिध्याची अपेक्षा केली तर आपण काय करणार आहोत? आपण काय करू करून करून तीच बायको, तेच मुलं, तेच घर, तेच भाऊबंद, हा तेच त्यांनी सोयरे आणि तेच तेच सगळा रगडा. दुसरं काय करतात लोक याच्यापेक्षा काय करतात तो? त्यालाच पाणी लावतात आणि ते उगळीत उगळीत राहतात, जन्म त्याच्यामध्ये घालून टाकतात. काय पुरुषार्थ आहे? म्हणजे बंगला बांधला, काय पुरुषार्थ आहे? गाडी घेतली, काय लोकांनी घेतल्याच नाहीत का गाड्या? हा महत्वाचा विचार आहे. कोटीभर रुपयाचा बंगला बांधला म्हणला, असं लोक कौतुक करायला लागले, कोटी रुपयाचा बंगला, कोटी रुपयाचा बंगला बांधला. आणि तो त्यांनी दुसऱ्या शेजारच्या गावात गेला, त्यानं सात कोटीचा बंगला बांधला. याच्या बंगल्याचं काय राहिलं खरं सांगा तुम्ही आता. त्याच्या काळजाचं पाणी पाणी झालं, म्हणलं माझं तर एवढा एवढाच आहे, त्याच्या त्याच्यापेक्षा जास्त मोठा आहे. हा महत्वाचा विचार आहे. मग त्याचं आता कौतुक कोणाचं करायचं, कोटीवाल्याचं करायचं का सात कोटीचं करायचं? आता सात कोटीवाल्याचं सांगू की त्याच्या पुढचं मी तुम्हाला एक दुसरा त्यानं पाहिलं पंचवीस कोटीचा बंगला होता. आता काय करायचं? आता पंचवीस कोटीवाल्याचं कौतुक करायचं का सात कोटीवाले? अरे कौतुकच कोणाचं करतात, त्यात काय कौतुक आहे? घर बांधणं म्हणजे काय कौतुक आहे का? फार मोठी गोष्ट झाली की घर बांधणं, त्याच्या दृष्टीनं कष्ट असतील इथपर्यंत ठीक आहे. अरे ज्याला हात नाहीत ते सुद्धा घर बांधतात. सुगरणीचं घरटं पाहिलं की नाही तुम्ही कधी? आताच या पावसाळ्याच्या काळात त्या सुगरणीच्या घरात थेंबभर सुद्धा पाणी जात नाही महाराज. हा, असं घरटं त्यांनी बनवते. काय कौतुक आहे आपण घर बांधलं म्हणून? मग बांधायचं नाही का घर? अहो बांधा ना. हा, पण त्याच्याकरताच मी जन्माला आलो असं समजू नका. माझी तळतळ काय कळते का तुम्हाला? आपण घर बांधायला जन्माला आलो नाही, आपण बायका पोरांचे धुणे धुण्याकरता आणि त्यांच्या तालावर नाचण्याकरता जन्माला आलो नाही. मग काय बायका पोरं हिमालयात नेऊन सोडून द्यायचे का? अशा मताचा मी नाही. हा, माझं म्हणणं ऐका, मला काय सांगायचंय. हा, त्यांचेच त्यांनी फरक फक्त चांगलं करण्याकरिता जीवन खर्च कराल. अरे शरीर मिळालं, आयुष्य मिळालं, हा देह मिळालं, हे सगळं कशाकरिता मिळालं? भगवंताच्या प्राप्तीकरिता मिळालं. आणि ते त्याच्याकरिता न खर्च करता या सगळ्या कामाकरिता जर आपण खर्च करायला लागलो मग ते होणार नाहीत का? तुमच्या प्रारब्धात असलं तर सगळ्या गोष्टी होतील. प्रारब्धात असेल तर धन मिळेल, प्रारब्धात असेल तर मान मिळेल, प्रारब्धात असेल तर खायला पण मिळेल. अन्न मान धन हे तो प्रारब्धा अधीन. या सगळ्या गोष्टी प्रारब्धावर अवलंबून असतात महाराज. म्हणून त्यांनी महाराज या सगळ्या गोष्टींकरता आपण जन्माला आलो नाही, परमात्मा प्राप्तीकरिता आपण जन्माला आलो, तेच आपण केलं पाहिजे. फार महत्वाचं साधन आहे. म्हणून या संत चरित्रातून आपल्याला काय शिकलं पाहिजे तर ते आपण शिकलं पाहिजे महाराज. म्हणून हा शंकराचार्यांसारख्या महापुरुषांनी बद्रीनाथाची ती मूर्ती वरती आणून स्थापन केली, म्हणून तो उत्तर स्थानामध्ये बद्रीनाथ आहे. थोडा आणखी त्यांनी खाली आलात ना की राजस्थानमध्ये त्यांनी महाराज तो श्रीनाथ रूपाने उभा आहे. काय म्हणत त्याला? श्रीनाथ. हा, त्याचे दोन पाय समान आहेत, एक हात कमरेवर ठेवलेला आहे उजवा आणि डावा हात त्यांना असा उंच केलेला आहे, तो श्रीनाथ भगवान आहे. त्याच्यापेक्षा थोडंसं त्यांनी खाली आले, इकडे दक्षिण प्रांतात जर आले तर तो परमात्मा बालाजीच्या रूपाने उभा आहे महाराज. दक्षिणात बालाजीच्या रूपाने उभा आहे. आणि भारताच्या मध्यावर हा सोलापूर जिल्ह्यामध्ये पंढरपूर तालुक्यामध्ये त्यांनी अशा पद्धतीनं हा तो त्यांनी पांडुरंगाच्या रूपाने उभा आहे. बाकीच्या सगळ्या ठिकाणी वेगवेगळे त्याचे त्यांनी रूप पाहायला मिळतात, पण पंढरपुरामध्ये तुम्ही वृंदावनात जर पाहिलं तर तो बाकी बिहारी मुरलीधर म्हणून अशा पद्धतीने उभा आहे. पण पंढरपुरात जर त्यांनी पाहिलं तर हे बाकीचं काहीच त्याच्याजवळ नाही, दोन हात कमरेवर अशा पद्धतीने ठेवलेले आहेत आणि निवळ भक्तांकरताच उभा आहे. तो कोणाला त्यांनी बाकीच्या ठिकाणी शंखचक्र गदा पद्म घेऊन उभा आहे, दुष्टांचा संहार करण्याकरिता उभा, अमक करण्याकरिता उभा. तसलं पांडुरंगाच्या समोर जर पाहिलं तर काही नाही, कमरेवर हात देऊन उभा आहे. आणि
वैकुंठ पंढरी धीवरेच्या तीरी, वैकुंठ पंढरी धीवरेच्या तीरी, वैकुंठ पंढरी धीवरेच्या
वैकुंठ पंढरी देवरेच्या तीरी,
प्रत्यक्ष श्रीहरी उभा तेथे, प्रत्यक्ष श्रीहरी उभा तेथे, वैकुंठ पंढरी धीवरेच्या तीरी, वैकुंठ पंढरी धीवरेच्या तीरी,
वैकुंठ पंढरी देवरेच्या तीरी, वैकुंठ पंढरी देवरेच्या तीरी.
वैकुंठ पंढरी भेवरेच्या तरी प्रत्यक्ष श्रीहरी उभा, प्रत्यक्ष श्रीहरी तिथे उभा राहिलेला आहे. आणि या सगळे जे रूप आहेत त्या सगळ्या रूपांपेक्षा आगळं वेगळं रूप धारण करून उभा आहे. म्हणून सनकादिकांसारखे श्रेष्ठ असणारे महापुरुष या बाकीच्या सगळ्या ठिकाणांच्या जर त्यांनी महाराज आपण तिथं त्यांचं चरित्र पाहू शकतो, पण पण ते विशेष रूपाने पंढरीमध्ये पांडुरंगाचं दर्शन घेण्याकरिता येतात.